नमस्कार, jayashris recipe मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे कोकण स्पेशल दह्यातलं चिबूड. एक चिबूड घेतलेलं आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण चिबूड कापून घेऊया. पिकलेलं आहे, कापून घेऊया. सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत, कापून घ्यायच्या आहेत, साल काढून घ्यायचं आहे. याचे आपण बारीक काप करून घ्यायचे आहेत. आता चिबूड सर्व बारीक कापून घेतलेलं आहे. चिबूडला काय काय ठिकाणी शेंदाड हे असं म्हटलं जातं. कापलेलं सर्व चिबूड घालायचं त्याच्यामध्ये. हे चिबूड श्रावणमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये भेटतंय. याच्यामध्ये आवडीनुसार दही घ्यायचं आहे. अर्धी वाटी दही घेते मी. चवीनुसार साखर घ्यायचं आहे, अर्ध वाटी घालते. मिक्स करून घेऊया. आपण जाड साखरेऐवजी बारीक साखरसुद्धा घेऊ शकतो. आणि हे चिबूड आपण 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. तयार झालेली आहे चिबूडची recipe. ही चिबूडची recipe कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट recipe पाहण्यासाठी माझ्या jayashris recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.